Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फ्लावर मंचुरियन बनवणार आहेत. मग आता रेसिपीला सुरुवात करू. 1 लिटर पाणी घेतलेलं आहे आपण. पाण्याला उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि फ्लावर, हे अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे. हे आपल्या 60 ते 70% शिजून घ्यायचं, असं पूर्णपणे शिजवायचा नाही. बघा आपलं आता 60 ते 70% झालेलं आहे. आता आपण बाहेर काढून घेऊ पाण्यातनं. आता आपण ह्याला चाळणीवर काढायचं, मग सगळं पाणी नितळतंय. हे पाणी नितळलं की आपल्याला थंड करून घ्यायचं ह्याला. हे अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे. हे आपण पाण्यामध्ये 60 ते 70% शिजून घेतलं, थोडं मीठ टाकून. हे 4 चमचे मैदा, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आपण. हे दोन्ही आपण आता समप्रमाणात घेणार आहेत. Tomato sauce, red chilli sauce, soya sauce, एक मिरची अशी बारीक कापून घेतलेली, 2 मिरची अशा उभ्या कापून घ्यायच्या, बारीक कापून लसूण घेतला आहे 2 चमचे, 1 चमचा अद्रक खिसून घेतली, 2 मोठे कांदे आहेत असे बारीक कापून घ्यायचे, कांद्याची पात चवीप्रमाणे मीठ, बेडगी मिरची पावडर आणि काळी मिरी पावडर घेतलेली. मग आपण आता एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये 3 चमचे मैदा घ्यायचा आणि 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, दोन्ही समप्रमाणात घ्यायचं. आता याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकून घेऊ आपण 1 चमचा, आणि चवीप्रमाणे मीठ, आणि पूर्ण असं एकत्र गोल करून घ्यायचा. हे सगळं असं मिक्स करून असं पूर्ण असं आपल्याला बेटर बनवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून असं करून घ्यायचं आपण. थोडं थोडं टाकायचं, असं एकदम टाकायचं नाही. थोडं पाणी टाकल्यामुळे अंदाज येते. मग आपलं तयार आहे, असंच करून घ्यायचं. आता यामध्ये आपण फ्लावर टाकून घेऊ. फ्लावरच पूर्ण असं मसाले आपल्या हाताने असे लावून घ्यायचे, सगळे सारखे लागले पाहिजे. असं पूर्ण हाताने मिक्स करायचं, चमच्याने केलं तर सगळ्या लागत नाही ते. मग आता आपलं फ्लावर तयार आहे, सगळ्याला एकसारखं लागलेलं आहे. आता आपण वरून 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवरला टाकून घेऊ. ते असं टाकल्यामुळे चांगले असे क्रिस्पी होते. तर मग आता आपण सगळीकडं असं मिक्स करून घ्यायचं, असं हलक्या हलक्या हाताने लावून घ्यायचं. मग आपलं आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपण त्यामध्ये असे एक एक करून सोडणार आहेत. मग असे एक एकच टाकायचे.
आपल्या जेवढे कढईमध्ये बसतं तेवढे असे एक एक टाकून घ्यायचे. मग आता आपल्याला असं सगळं पूर्णपणे असे तळून घ्यायचे नाही, तर आपले 70 ते 80%च तळायचे, आपल्याला डबल तळायचे तर त्यामुळे आता पहिल्यांदा आपण 70 ते 80%च घ्यायचे तळून. आता आपण काढून घेऊ, आपले झालेले आहेत. बघा आपले तयार झाले. तर बेडगी मिरची पावडर टाकल्यामुळे कलर पण छान आलेला आहे आपला. पूर्ण असं तेल नितळून काढून घ्यायचे आपण, त्यामध्ये तेल राहत नाही. मग आता हे थंड करून घ्यायचे, पूर्णपणे थंड करायचे. आता डबल तेल गरम करायला ठेवले. आता चांगलं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊ. मग असं चांगलं आता 30% असं तळून घ्यायचे. मग आता आपलं क्रिस्पी मंचुरियन तयार झालेले आहेत. आता आपण बाहेर काढून घ्यायचे. मग चांगले छान क्रिस्पी झाले तर आता आपण एक पॅन घेऊ. पॅनमध्ये 2 चमचे तेल घालू. हे तळलेलंच तेल घेतलेले मी. आता लसूण अद्रक घालून घेऊ आपण. जास्त असं गोल्डन कलर येईपर्यंत असं हे करून घ्यायचं नाही, असं थोडंसंच असं जोवर आपलं त्याचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत ठेवायचं. थोडं असं तेलामध्ये फ्राय करायचं 2-3 सेकंदापुरतं. मग आपले लसूण अद्रक तयार झाले. आता त्यामध्ये आपण आता हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली ते आपण टाकू. त्याला पण असं थोड्या वेळ हलवून घ्यायचं हिरवी मिरचीला पण. आता बारीक कापलेला कांदा, कांद्याला पण असं फक्त मऊ करून घ्यायचं, असं गुलाबी कलर करायचं नाही. आपला कांदा मऊ करून घ्यायचा. मग आपला कांदा मऊ झालेला आहे. उभ्या 2 कापलेल्या मिरच्या ते टाकून घेऊ. आता त्यामध्ये आपल्या सॉसेस घालायचे. हे रेड चिली सॉस 1 चमचा, सोया सॉस 1 चमचा, 2 चमचे टोमॅटो सॉस. हे पूर्ण सॉसेस आपण एकत्र करून घेऊ. मग आपले सॉस सगळे एकत्र झाले आहेत. आता 1 वाटी पाणी टाकू.
आणि थोडंसं मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही आपण, कारण फ्लावर शिजताना पण मीठ टाकलेलं आहे. आणि मगाशी आपण फ्लावर कॉर्नफ्लावर मैदा मिक्स करताना मीठ टाकलं होतं आणि आपल्या सॉसमध्ये पण मीठ असतं आहे. त्यामुळे आता आपण एक वाटी गरम पाणी टाकू आणि मग थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं म्हणजे एक पिंचच टाकायचं आपलं, थोडंसं मीठ जास्त टाकायचं नाही. हे मैदा आहे, मैद्याला असं पातळ करून गोल करून घ्यायचा आणि ते पण टाकून घ्यायचं. मैदा टाकल्यामुळे आपली अशी ग्रेव्ही वेगळी होत नाही, अशी एकत्र होती चांगली, म्हणजे मसाला वेगळा आणि अशी ग्रेव्ही वेगळी होत नाही. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि काळी मिरी पावडर छोटा चमचा, कांद्याची पात, हे पूर्ण आता चांगली आपली उकळी होऊन द्यायची ग्रेव्हीला. मग आता आपलं पूर्ण असं एकत्र करून घ्यायचं. मग आता ग्रेव्हीला आपल्या उकळी आलेली आहे, आपण हे मंचुरियन त्यात टाकायचं आणि जास्त वेळ ठेवायचं नाही, नुसतं असं थोडंसं खालवर करून घ्यायचं की लगेच काढायचं. जास्त वेळ ठेवलं ना ते मऊ होतात तर ग्रेव्हीमध्ये, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचीच नाही त्याला. मग आपलं आता मंचुरियन तयार आहेत, आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. मग हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.